नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 40 साईजच्या कटोरी ब्लाऊजचं कटिंग पाहायचं आहे. तर पहा, तुम्ही कोणताही क्लास बाहेर न लावता तुम्ही जर आपला हा शिवण क्लास जो आहे चालू तो जॉईन करून जर कटोरी ब्लाऊजचे कटिंग केले तर तुम्हाला एकदम परफेक्ट असे ब्लाऊज बसणार आहे. तुम्हाला बाहेर कुठेच जायची गरज पडणार नाही. तर सर्व साईज मी हळूहळू घेत आलेली आहे. आता आपण 40 साईजपर्यंत आलेलो आहे. तर 40 साईजमध्ये आपण उंची घेणार आहे 14 इंच. छातीचा चौथा भाग 40 आहे छाती, तर त्याचा चौथा भाग किती होतो 10. आणि कंबर आहे या इथे 32 इंच, तर त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे आपल्याला 8 इंच कमरेमध्ये. म्हणजे चेस्ट आणि आपल्याला कमरेचं मार्किंग करताना छातीचा चौथा भाग, कमरेचा चौथा भाग घ्यायचा असतो. तर आता डीप नेक आहे 10 इंच, 11 इंच जेव्हा गळा असेल तेव्हा तुम्ही 5.5 इंच शोल्डर आणि पहा मुंडा या इथे 6.25 घ्यायचा आहे. तर 8च्या पुढे तुम्ही या इथे 5.5 इंच शोल्डर घेऊ शकता, 40 साईज असली तरीसुद्धा. तर पहा या इथे मी 5.5 इंच, आधी आपण उंचीचं मार्किंग करूया. उंची आहे 14, तर त्यामध्ये आपण 1 इंच मिक्स करूया. तर पहा इथे मी 15 इंचावरती मार्किंग करून घेतलं. इथे सुद्धा एक 15 इंचावरती मार्किंग करून घेऊया. आता शोल्डर घ्यायचं आहे 5.5 इंच. अजून एकदा असंच 5.5 इंचावरती मार्किंग करून घेऊया. इथे 40 साईज आहे म्हणून मी 6.25 इंच मुंडा घेणार आहे. आणि ही लाईन जी आहे ती एक सरळ ड्रॉ करायची आणि 6.25 इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथून एक आपल्याला सरळ लाईन ड्रॉ करायची आहे. आता या लाईनवर छातीचं मार्किंग टाकायचं. तर 40चा चौथा भाग किती आहे 10. तर पहा 10 इंचावरती मार्किंग करायचं आणि याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता इथे लगेचच आपण कमरेचं मार्किंग करून घेऊ. कंबर आहे 32, तर त्याचा चौथा भाग होतो 8 आणि त्यामध्ये आपण जो पाठीमागे टक्स देतो त्यासाठी 1 इंच मिक्स करायचं आहे. म्हणजे पहा इथे मी 9 इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता हे जोडून घ्यायचं. एवढं ड्रॉ झालं की आपण काय करायचं आहे, मुंड्याला आकार देऊन घ्यायचं आहे. तर पाठीमागील मुंडा मी नेहमी 1.25 इंचावरती घेते. पहा इथून तिरका 1.25 इंचावरती मार्किंग करायचं आणि पुढच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी 0.75 इंचावरती मार्किंग करायचं. आता इथे मुंड्याला आकार व्यवस्थित येण्यासाठी पहा 1 इंच इथे घ्यायचं.
आणि इथे जवळपास अर्धा इंच डाऊन करायचं खाली. आता परफेक्ट आकार येण्यासाठी म्हणजे मुंड्यामध्ये कुठेही घोळ येऊ नये म्हणून आपल्याला ही ट्रिक वापरायची आहे, जे जे काही मी पॉईंट सांगत आहे. आता या इथे ही उंची आहे त्याचा असा मी मध्य केला. या मध्यातून पहा या पद्धतीने इथे आणून असं जोडलं तर या पद्धतीने आपल्याला मुंड्याला आकार द्यायचा आहे. अगदी गोल असा आकार आला पाहिजे. इथे डाऊन करायला विसरायचं नाही, जेव्हा मोठी साईज असते तेव्हा थोडंसं जास्त इथे डाऊन करा. आता पुढच्या मुंड्यामध्ये घोळ येऊ नये म्हणून पहा अगदी पाव इंच 2 रेषा एवढंच अंतर इथे घ्यायचं आहे, जास्त घ्यायचं नाही, नाहीतर पुढचा भाग जो आहे तो खेचल्यासारखा होतो. म्हणून पहा या पद्धतीने मार्किंग करायचं आणि इथूनच आपल्याला पुढच्या मुंड्याचा जो आकार आहे तो द्यायचा आहे. तर या पद्धतीने असा मिळवायचा फक्त. आता या इथे मी तुम्हाला मुंड्याला आकार कसा द्यायचा हे सविस्तरपणे सांगितलं. आता गळा रुंदी मी 2.5 इंच या इथे गळ्याची रुंदी घेणार आहे, कारण साईज मोठी आहे त्यामुळे इथे 2 इंच घेणार नाही. 38 पर्यंत तुम्ही 2.25 घ्या, 32, 36 आणि 34 मध्ये तुम्ही 2 इंच घ्यायचे आहे, 38 मध्ये 2.25. इथे सुद्धा जर शोल्डर पडत असेल, काही मैत्रिणींचा जर खांदा कमी असेल तर तुमचं शोल्डर पडत असेल तरी सुद्धा तुम्ही 2.25 इंच घेतलं तरी चालेल, पण ज्यांचा खांदा ब्रॉड आहे पहा त्यांच्यासाठी 2.5 इंच या इथे गळ्याची रुंदी घ्यायची आहे. पुढचा गळा 6 आहे, 6.5, तर त्यामध्ये मी अर्धा इंच मिक्स करून 7 इंचावरती मार्किंग केलं. इथे सुद्धा मी 2.5 इंच घेतलं आणि हा बॉक्स तयार करून घेतला. आता गळ्याला आकार देताना इथून पहा हा कोना जो आहे इथून तुम्ही 0.75 इंच घ्या, जेणेकरून आपल्या नवीन शिकणाऱ्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी पहा एकदम गळ्याला छान असा आकार देता येईल. आता इथून पहा सुरुवातीला तुम्ही डॉट डॉट असे देतच आकार देऊन घ्या, एकदम छान असा आकार येतो. क्रॉसपट्टी घेताना सुरुवातीला 2.5-2.5 इंच असं घ्यायचं आणि इथे एक सरळ लाईन ओढून घ्यायची. तर ही लाईन ओढून घेतली. आता क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी आपण घ्यायचं आहे 0.75 इंच. इथे 0.75 इंच घेतलं पहा आणि आता आकार देऊन घेऊया. तर इथे मी या पद्धतीने आकार दिला. इथे आता आपलं क्रॉसपट्टीचं मार्किंग झालेलं आहे.
तर आता कटोरी कटोरी किती घ्यायची? आता पहा, काहींची कटोरी 6 इंच असते, काहींची 6.5. तर पहा, इथे 6 इंच आता माझ्याकडे ब्लाऊज आहे, त्याची 6 इंच कटोरी आहे, तर मी 6 इंचावरती मार्किंग केलं. अजून एकदा मी या पद्धतीने 6 इंचावरती मार्किंग करून घेतलं. इथे एक लाईन ओढून घ्या, गळ्याच्या वरती 1 इंचावरती पॉईंट द्या, एक अशी तिरकी लाईन ओढून घ्यायची आणि इथून असा कटोरीला आकार ओढून घ्यायचा. तर या पद्धतीने आता पहा, इथे थोडं टोक आल्यासारखं दिसत आहे, तर ते काय करायचं, इथून थोडं या पद्धतीने असा आकार देऊन घ्या, नाहीतर हा आकार सुद्धा चालू शकतो. तर या पद्धतीने इथे मी तुम्हाला 40 साईजचं ड्राफ्टिंग दाखवलेलं आहे. आता हे आपण कटिंग करून घेऊ. आता हे दोन्ही भाग जे आहेत ते आपल्याला सेपरेट करायचे आहेत. पहा, तर मी पहा या पद्धतीने सेपरेट करून घेते आधी बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट. तर हा बॅक पार्ट जो आहे तो आपण बाजूला ठेवून घेऊ आणि हा फ्रंट पार्ट जो आहे त्याचे जे सगळे पार्ट जे आहेत ते आपण सेपरेट करून घेऊया. हा मुंड्याचा जो पुढचा आकार आपण दिलेला होता तो कट करायला विसरायचं नाही. आणि या इथे पहा, हा फ्रंट पार्ट जो आहे 40 साईजचा जो आपला कट झालेला आहे. आता हा पार्ट आपण नेहमी जसा अर्धा इंचाने वाढवतो त्याप्रमाणे अर्धा इंचावरती कपड्यावरती वाढवायचा. आता ही जी कटोरी आहे ती आपण वाढवून घेऊया. तर ती कशा प्रकारे वाढवायची पाहू. तर आता ही मूळ कटोरी वाढवण्यासाठी हा दुसरा पेपर घेतलेला आहे आणि त्यावरती ही कटोरी जी आहे ती आहे अशी ड्रॉ करायची.
आता वाढवूया. तर तुम्ही जर माझे सर्व व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला माहीत असेल की इथे मी अर्धा इंच वाढवते आणि इथे पाव इंच. 40 साईजची कटोरी आहे तर आपण 1.5 इंचाने वाढवायची आहे. तर दोन्ही साईडला 1.5-1.5 इंच मी घेत आहे. हा हुकलूक पट्टीचा भाग जो आहे तो जोडून घ्यायचा आणि इथे या पद्धतीने कटोरीला आकार देऊन घ्यायचा. आता ही वाढवलेली कटोरी जी आहे त्याचा आपण सेंटर करूया. हे 1.5 इंच. इथे थोडं वरती जाणार आहे आणि इथे जोडायचं. आता ही जी लाईन आहे पहिली आपली मूळ कटोरीची ती चेक करायची. 4.5 इंच आहे पहा, बरोबर 4.5 आहे, तर ही सुद्धा 4.5च भरली पाहिजे. तर इथे पॉइंट द्यायचा आणि मगच हा भाग जो आहे तो जोडून घ्यायचा. तर अशा पद्धतीने आपली 40 साईजची जी कटोरी आहे ती तयार झाली. आता हा भाग जो आहे तो आपण चेक केला, पण हा चेक करायचा आहे. तर पहा इथे बरोबर हे असं ठेवायचं आणि या इथे हा भाग जो आहे साईड पार्ट तो इथपर्यंत आला. इथून ही कटोरी जी आहे ती फक्त 0.75 इंच एक्स्ट्रा पाहिजे. जर जास्त होत असेल तर आपण हे जे मार्किंग आहे ते वरती करून घ्यायचं. याने काय होतं, कटोरी कमी जास्त होत नाही. आता पहा इथे 0.75 इंच अंतर आलेलं आहे. आता हे एवढं एक्स्ट्रा आहे तर हे इथे आपण हा जो पार्ट आहे तो जोडायचा या पद्धतीने, म्हणजे एकदम परफेक्ट अशी आपली कटोरी बसते. फक्त 0.75 इंच एक्स्ट्रा ठेवा, जास्त एक्स्ट्रा ठेवायची गरज नाही.
तर पहा, ही आपली कटोरी तयार झाली. असा मध्य करायचा. मध्य केल्यानंतर इथे हे आपलं शिलाई मार्जिन असतं जोडण्यासाठी. तर कटोरी आपली किती आहे पहा, 6ची, तर इथे 3 त्याचा मध्य करायचा आणि कटोरी टक्स जो आहे तो उंचीला 3 इंचावरती द्यायचा आहे, कारण साईज मोठी आहे. या पद्धतीने 40 साईजची आपली कटोरी तयार झाली आणि मी टक्स कसा द्यायचा हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर या पद्धतीने मी तुम्हाला 40 साईजचं जे कटिंग आहे ते सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.